समाधान पूर्णत्वात जात नाही महाराज. हो, असमाधानीच आहे माणूस जगामध्ये. लग्न होत नाही, लग्न होत नाही, झालं लग्न, आता मुलं होत नाही. हा, मुलं होत नाही, मुलं झाली सून वागत नाही, मग समाधान आहे? हो, पोरी ऐकत नाही, समाधान. हा, लग्न होत नव्हतं असमाधान. मुलाचं लग्न झालं, सून घरात आली, सून न सासून जमत नाही, हाय डिवरा फेका फेकी. हा? <laughs> हो माय, समाधान का तशी? समाधान आहे नुसतं हॉटेलवर लिखेले समाधान हॉटेल, खावायला देखत नाही तर हॉटेल मा हॉटेल समाधान. हा, मध्ये गेल्याच्या नंतर विचारावं काय शेबू खावायला गरम गरम, तो काय सांगाल? एक मी विचार आळवपणा मागे येतो, म्हणे गरम काय शे? म्हणे आता पावळा तयार शे. गरम शेत का म्हणे? हा. अजून गरम काय शे? म्हणे भजी शे. अजून गरम काय शे? तो म्हणे तेल शे. काय सांगेल? तो म्हणे तेल शे. मग तेल ठेवून गरम काय शे? म्हणे इस्तो शे. आईले ताटली भरणे खाय भरणे. <laughs> हॉटेल समाधान नाही, त्याच्यात समाधान नाही. अहो जाऊ द्या ना, असमाधानासाठी माणसाचं पूर्णत्वास जात नाही. तुम्ही एक गोष्ट उभी केली, हो ती पूर्ण झाली, पुन्हा पुन्हा दुसरीचा आपल्याला भगदाड पडतच. काय दुसरं भगदाड पडल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा समाधान येतं. घर नव्हतं, घर नव्हतं, घर बांधलं, घर बांधलं, मातीचं घर होतं, बदा बदा गळायचं, मन मायबीन मन काकाबीन तगाऱ्याला येत नुसता पावसाळ्यामा लावा तिथं घरी, लावा तिथं घरी, लावा. अहो चांगलं पीक ना या वरिसले मक्का, काय गहू चांगला जाया. काकू म्हणे घर बांधल्या, काकान घर बांधलं स्लॅब न की मग आता समाधान पाहिजे होतं ना. काकाने घर बांधलं, घर बांधल्याच्या नंतर काकाने गज्या सोडल्यात. गज्या काय म्हणतोस त्यांनी? चाल चाल. आणि असमाधान प्रतीक्षा आहे. आपण घर बांधलं तरी वरती चाल सोडतो नाही, आखो पिकी बुवा, आखो बांधसू, आखो पिकी. पाच ताल बांधलं घ्या काका, तरी चाल सोडेलच होती वर. ये म्हणे आता वर चाल, गण चाल सोडायची तुरी. काय म्हणे ये आता आता वरती चाल बुवा. ऐका, समाधान होत नाही. आमच्याकडे दामोदरजी महाराज खेडगावकर बाबा फक्कड साधू होते, सुंदर दृष्टांत द्यायचे असमाधानाच्या बाबतीमध्ये. तो तुम्हाला सांगायचा आहे मला, ऐका. दामोदर बाबा म्हणायचे की महाराज, माणसाला कितीही दिलं आणि कितीही त्याच्या भावना पूर्ण झाल्या पण असमाधानीच आहे. कसा असमाधानी? आणि संसारामध्ये आपण कुठलंही कार्य केलं पुन्हा दुसरं उभंच राहतं, माणसाला समाधान नाही. बाबा म्हणले एका शेतकऱ्याकडे शंभर बैल होती. किती होती? शंभर बैल. आणि ती राखण्यासाठी एक माणूस ठेवला, सालदार गडी. काय म्हणतात तुमच्याकडे? सालदार किंवा गडी. म्हणले ठेवला गडी, गडी ठेवला, महिना झाला, दोन.
महिने झाले, तीन महिने झाले, चार महिने झाले, कंटिन्यू काम करू लागला. काय आता त्याला वाटलं मला एखाद्या दिवशी सुट्टी मिळावी. कोण म्हणू लागला? सालदार. त्यानं त्या मालकाकडे गेला, मालकाला सांगू लागला, म्हणलं महाराज मला सुट्टी द्यावी एखादा महिना, माझा सुद्धा आता जीव भरून आला, मी सहा महिन्यापासून काम करतोय. आहे ना आहे ना, जेवढं जरी कंटिन्यू काम केलं तर सुट्टी पाहिजेच, माणसाला विश्वास आहे. त्याने सुट्टी मागण्याचा प्रयत्न केला, पण तो मालक लय बिलिंदर. तो म्हणले महाराज शंभर बैल आहे. काय आहे? शंभर बैल आहे. ज्या दिवशी शंभरच्या शंभर बैल बसले त्या दिवशी तुला सुट्टी. काय नियम काढला त्यानं? त्यानं अट ठेवली, अट. ज्या दिवशी शंभरच्या शंभर बैल बसले त्या दिवशी तुला सुट्टी. अट ठेवली. आणि मग हा आला उभारीमध्ये, मला आता शंभर बैल बसवायची. काय हा लागला जोमामध्ये, बैलांना न्यायचा चांगल्या हिरवागार कुरणामध्ये, असा धट्ट करून चारून आणायचा, रोज पोट भरून त्यांना खाऊ द्यायचा. अहो त्यांना बाजूच्या तलावामध्ये घेऊन जायचा, त्यांना आंघोळ स्नान सगळं चोळचाळ करून आता त्यांना आसक्ती लागेल बुवा. आज पोट भरल्यानंतर जे बसतील झोपतील बसतील, त्यांना आसक्ती लागेल. त्याचा रोजचा नित्यनेम चालला. बैलांना रोज चारा चांगला द्यायचा, त्यांना चोळचाळ करायचं, बसवायचं. बैल बनेल होतात. एक दिन तीस बशी जाय, एक दिन चाळीस बस जाय, एक दिन पन्नास बसे. मग याने अपेक्षा वाढता चालली. काय याची अपेक्षा वाढत चालायची. आज तीस बसले, उद्या चाळीस बसले, पन्नास बसले. एक दिवस असा उजाडला, नव्याण्णव बैल बशी घ्या. कितला वाटला? नव्याण्णव. आता एकच बैल बसवायचा राहिला. काय राहिला? एक बैल बसवायचा राहिला. हा गोठ्यामध्ये उड्या मारत फिरू लागला. आता एकच राहिला, एकच राहिला, एकच राहिला. काय म्हणे हा एक. मग आता यांना एक बैल बसवायचा प्रयत्न केला. मग एक बैल बसवण्यासाठी याने काय केलं? चारा आणला, त्याला गुळ खाऊ घातला नाही ना, पाणी दिलं, त्याला चोळचाळ केली. हावबी आडमुठ. याने काय केलं? असा ढोर गुम्मा काय एका गुम्माला बैल बसा दिला. काय करण तो बैल बसणार का? दुसरा तीन चार स्वर जाई पडणार बटा उठी घ्या काकू. तसा आपला संसार म्हणजे आपण एक बैल बसवतो, दुसरा उठीचा, दुसरा बसवला, तिसरा उठीचा. हो समाधान नाही संसारामध्ये पूर्णत्वास जात नाही महाराज. त्याप्रमाणे बघा ना, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. पण मला तुम्हाला इतकं सांगायचं, वेळ माझी जवळजवळ आता भरण्यात आलेली, मला तुम्हाला थोडं महादेव देव सांगायचं. अभंग पूर्ण सुटला जाणार नाही. काय अभंग बोलतात अंगाशी आणि अभंगाना साधा भाव, एकदम साधा भाव. काय नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझं मुख लिहिलं ऐसे नाही ओ, सगळ्या जीवांचा सांभाळ करतो, तुला मागे टाकेल असं नाही. फक्त भाव ठेव, आवडीने भावे हरिनाम घेशी, हरिनाम घे. मृत्यू लोकाचं साधन हरिनाम आहे. यह कलिकाल साधन दूजा, जोग जग जप तप व्रत पूजा. काय यह कलिकाल साधन न दूजा. या कलियुगाचं साधन सांगितलं नाही. तुलसीदासजी महाराज काय सांगतात? चार युगाची साधनं सांगितली शास्त्रामध्ये. काय? कृतयद ध्यायंतो विष्णू त्रेतायाम यजतो मखे द्वापारे परिचर्यानाम कलो धरी कीर्तनात. कलियुगामध्ये हरी कीर्तनात भगवान परमात्मा प्राप्त होतो, हे साधना सांगितले. मग सांगतात तुलसीदास महाराज, यह कलिकाल साधन दूजा, जोग जगे जप तप व्रत पूजा. हो, जोग घेऊ नका, यज्ञ याग करू नका, जप तप करू नका. काय सांगितलं? नका ना पोटाला त्रास देऊ. इथला कडक उपास धरतो आपण, इथला कडक उपास धरतो, जराशी साबुदाणा खिचडी अपुरी पडली हाय बांधा फेका फेकी कथा घ्या तुम्हाला उपास. अ भावना जाकी जैसी रही भावना. ऐका ना, अ ऐका ना, जोग जग जप तप व्रत पूजा काही करू नका. काय करा? मार्गदर्शन केलं. हे राम ही गाये सुमरिये राम ही, सतत सुनी राम गुण ग्रामही. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
प्रभु ही समर्पित कर्म भव तरही. चारही युगाची साधनं सांगितले. कृतयुग सब जोगी विज्ञानी, करी हरि ध्यान नर भव तरही प्राणी. त्रेता विविध यज्ञ नर करही, प्रभु ही समर्पी कर्म भव तरही. महाराज प्रत्येक युगाची वेगळी वेगळी साधना सांगितली. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये त्या हरीचं नाव घेणं गरजेचं आहे महाराज. तेही आवडीने बरं का, आवडीने भावे हरिनाम घेसी. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण तसे. ऐका ना, दोन चरणापर्यंत आलेलो आहे आणि आता मला थोडं तुम्हाला थोडंसं महादेव दादा सांगायचं आहे, कारण आपल्या गावामध्ये खूप प्रसन्न दैवत आहे आणि दोन चरणांचा विस्तार इथपर्यंत मांड.